नमस्कार शेतकरी बांधवांना, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय उन्हाळी टोमॅटोमध्ये एकरी 4000च्या आसपास कॅरेटचं उत्पादन आपण घेऊ शकतो का, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या 27 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. सेटिंग तुम्ही बघू शकता, भरपूर माल या ठिकाणी आहे. 5 ते 6 तोडे झालेले आहेत. किती कॅरेट निघाले आणि कसे त्या ठिकाणी आपण उत्पादन घेतोय त्या संदर्भामध्ये मी शेतकऱ्याशी चर्चा करणार आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अमित अशोक कडुसकर, मुक्काम पोस्ट वडगाव कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपला मोबाईल नंबर मोठ्याने बोला माझ्यासारखं.
80 80 39 80 80 39 61 57.
आपला ॲड्रेस काय सांगितलं तुम्ही?
मुक्काम पोस्ट वडगाव कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपला हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा प्लॉट 110 दिवसाचा झाला.
110. किती तोडे झाले?
6 तोडे झाले.
किती कॅरेट उत्पादन मिळालं 6 तोड्यामध्ये?
1150 क्रेट.
1150. क्षेत्र किती आहे?
27 ते 28 गुंठे.
27-28 गुंठे. आपण व्हिडिओचा विषय घेतला की एकरी 4000 कॅरेट काढू शकतो का? 27 गुंठ्यात 1100 कॅरेटचं उत्पादन घेतलं. हा माल आपण या ठिकाणी बघतोय, पूर्ण लगडलेले झाडं आपण या ठिकाणी बघतोय. अजून किती कॅरेट मिळण्याची अपेक्षा आहे तुम्हाला?
अजून मला 1500 कॅरेट मिळण्याची अपेक्षा आहे.
म्हणजे समजा 30 गुंठे पकडला आपण, साधारणतः 2,500-2,7500 कॅरेट 30 गुंठ्यात, म्हणजे एकरी 4000 कॅरेट आपण घेऊ शकतो.
हो.
डॉक्टर किसानबद्दल तुम्हाला कुठून माहिती मिळाली?
किसानबद्दल यूट्यूबलाच माहिती मिळाली, त्यानंतर मग आम्ही सुरुवातच केली.
किती फी भरली होती प्लॉट रजिस्ट्रेशन?
2500 रुपये.
त्याचा काय फायदा झाला तुम्हाला?
फायदा म्हणण्याचा आता फायदा असा झाला की उत्पन्नात सगळ्यात जास्त वाढ झाली, खर्चात कमी बचत झाली आणि मेन
खर्चात कमी बचत झाली का जास्त झाली?
हां, नाही, खर्च कमी झाला, उत्पन्नात वाढ झाली, खर्च कमी झाला आणि तार टिकत नाही.
खर्च कमी होऊन उत्पादनात वाढ झाली. एक या बाजूला शेतकरी आहेत, काय तुमचं काय म्हणणं आहे बोला.
माझं म्हणणं असं आहे का आता ही सेटिंग एवढी जबरदस्त झाली, याला काही तारच टिकत नाही, इतकं लोड झालेलं आहे मालाला.
बरोबर.
कमीत कमी एकरी
ही सेटिंग आपण बघू शकतो. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्ही तर गेल्या 2-3 वर्षापासून घेताय,
हा मी 3 वर्ष घेतो लगोपाठ.
काय वाटतं म्हणजे एकंदरीत वाढलेलं तापमान असेल तुमच्या भागामध्ये, जुन्नर असेल, नारायणगावचा हा जो बेल्ट आहे, गेल्या 2-3 दिवसापूर्वी मी त्या ठिकाणी घोटी बाजार समितीत गेल्यानंतर तिथं देखील व्यापाऱ्यांनी मला सांगितलं की जून जुलैमध्ये जो माल, क्वालिटीचा माल बाहेरच्या देशामध्ये जर पाठवायचा असेल तर तो खरोखर नारायणगावच्या मार्केटमध्येच मिळतो. आणि त्या व्यापाऱ्याची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर पुढच्या 2 दिवसात मी डिसिजन घेतला की नारायणगाव असेल, जुन्नर असेल, या भागामध्ये जे शेतकरी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतात त्या शेतकऱ्यांना नक्कीच जाऊन मार्गदर्शन लाईव्ह प्लॉटवर जाऊन करता येईल तर आपण करू. आणि त्या अनुषंगाने मी आज या ठिकाणी आलो.
कडसकर साहेब, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं, 1150 कॅरेट तुम्ही विकले, अजून 1200 1500, माझ्या अंदाजे तर 1500 ते 1800 कॅरेट माल या ठिकाणी दिसतोय झाडावर. हे झाडं पूर्ण मालानेच लगडलेले आहे. पुढचा तोडा कदाचित तुमचा 300-350 कॅरेटचा असेल 27 गुंठ्यामध्ये. याच्या आधीचा तोडा किती कॅरेटचा झाला?
हो, तोच तोडा. तर कालचाच तोडा 360 कॅरेटचा झाला.
तर प्रामुख्याने 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आहे की वाढलेल्या तापमानामध्ये एकसारखा रंग न येणं, तिरंगा होणं, चमक नसणं आणि त्याचप्रमाणे डम्पिंगचा इश्यू असेल, बऱ्याचसा व्हायरसचं प्रमाण असेल, या सगळ्या गोष्टींचा प्रादुर्भाव शेतकऱ्यांना होतो आणि तो कसा रोखता येईल त्या संदर्भामध्ये आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे. त्यासाठी सुरुवातीपासून ज्यावेळेस आपण लागवड करतो, वाढत्या तापमानामध्ये मार्च महिना असेल, फेब्रुवारीमध्ये असेल, कारण या भागातलं मार्केट जर आपण विचार केला तर खास करून जून आणि जुलैमध्ये खूप मोठं मार्केट नारायणगाव बाजार समितीमध्ये असतं. आणि त्याच वेळेस गेल्या वर्षी देखील मी यूट्यूबला तुम्ही जाऊन बघू शकता की 2200, 2400, 2500, 3000 रुपये कॅरेटचं मार्केट त्या ठिकाणी झालं. त्यावेळेस देखील मी येऊन व्हिडिओ दिला होता. परंतु दरवर्षी आपल्याला तसं मार्केट मिळेल याची ग्वाही आपण देऊ शकत नाही. परंतु आपल्या हातात उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल आणि तो उत्पादन खर्च कमी ठेवत असताना आपल्याला जास्तीचं उत्पादन कसं घेता येईल, 27-28 गुंठ्यामध्ये 3000 कॅरेट आपण कसे काढता येतील आणि त्यासाठी उत्पादन खर्च कमी ठेवायचा असेल तर सुरुवातीपासून पहिल्या 3-4 दिवसाला पहिली आळवणी किंवा Drenching आपण काय केली पाहिजे, त्यानंतर 10व्या 12व्या दिवशी Drenching काय केली पाहिजे, बेनिवासारखं औषध न फवारता आपल्याला नागाळीचा शिरकाव आपल्या प्लॉटमध्ये कसा होऊ देता येणार नाही, या संदर्भामध्ये वेगवेगळे व्हिडिओ मी दिलेच आहे. आजचा हा व्हिडिओ खास करून त्या ठिकाणी टेक्निकल पॉईंट कमी होते, परंतु शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी अनुभव आहे. 27 गुंठ्यामध्ये 1150 कॅरेट 5 तोड्यात निघाले. पुढच्या 6 ते 7 तोड्यामध्ये अजून कमीत कमी 1200 ते 1500 कॅरेट या ठिकाणी उत्पादन निघणार आहे. आणि या शेतकऱ्याचा तुम्हाला जसं तुम्ही एक दीड मिनिटाचा बऱ्याचशा शेतकऱ्यांचे व्हॉट्सअपला व्हिडिओ बघितले, या शेतकऱ्याचा ज्या दिवशी प्लॉट संपेल त्या दिवशी किती कॅरेट निघाले तो व्हिडिओ देखील मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न राहील. परंतु आपल्याला टोमॅटोच्या शेतीमध्ये जर चांगल्या पद्धतीने उत्पादन घ्यायचं असेल तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, याचा उपयोग जर व्यवस्थित जर करता आला, ताळमेळ जर सात सात म्हणजे संतुलित प्रमाण ठेवता आलं तर चांगलं उत्पादन आपण घेऊ शकतो. हेच उदाहरण तुमच्यापर्यंत मी देण्याचा प्रयत्न केला. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.